श्री स्वामी समर्थ. आपली प्रकृती व संसार सुखासाठी स्वामी समर्थ केंद्रानुसार काही प्रभावी उपाय. रोज आंघोळीनंतर एक चिमूट साखर सूर्याकडे पूर्वेला वाहावी. स्त्रियांनी कुंकू लावून एक लाल फूल आणि थोडे तांदूळ सूर्याकडे पूर्वेला वाहावे. असे केल्यास पती पत्नीमधील भांडणे कमी होतात. आपणाकडून रोज साखर मुंग्यांनी खाल्ल्यामुळे अन्नदानाचे पुण्य व सूर्याला अर्घ्य याने सूर्यपूजा होते आणि आपल्या अडचणी सुटतात. मंदिरातील, घरातील देवतांची पूजा नित्यनेमाने पूर्ण भावाने पुरुषानेच करणे. कुलदेव व कुलदेवीची यथाशक्ती पूजा सेवा करणे. वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेव व कुलदेवीचे दर्शन न चुकता करून येणे. यामुळे तुमचे कुलदेव व कुलदेवी प्रसन्न राहील, ज्यामुळे तुमच्या कुटुंबावर कोणतेही संकट येणार नाही. आल्यास त्यातून अगदी सही सलामत बाहेर पडाल. स्त्रियांनी उंबरापूजन हळद कुंकू वाहून तुळशीसही हळद कुंकू वाहून पाणी घालणे. नंतर मंदिराजवळ येऊन कुलदेव व कुलदेवीची प्रार्थना करून आशीर्वाद मागणे. तर अशा प्रकारे पूजन केले असता आपले घरातील आजार, गरिबी, दारिद्र्य दूर होते व आपणास सुख, समृद्धी व सौख्य लाभते. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून सोबत बेल बटन क्लिक करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथ.